आज ना तुम्हाला छान गुलाबी आणि दाटसर सोलकढी कशी बनवायची हे सांगते. बऱ्याचदा होतं कसं, सोलकढीची चव छान येते पण आपल्याला हवा तसा गुलाबी रंग मिळत नाही किंवा काही वेळेस सोलकढी तर अगदी पातळ होऊन जाते. मग यासाठी काय करायचं हे तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. चला तर मग आज ना तुम्हाला इथे मी घरच्या नारळाची सोलकढी बनवून दाखवणार आहे. त्यामुळे हे आमचे नारळ उतरवणारे काका झाडावर चढलेले आहेत आणि ते आपल्याला नारळ उतरवून देतील. त्यातला कोणता नारळ आपल्याला घ्यायचा आहे हे सुद्धा तुम्हाला सांगते. साधारण जो ओलसर नारळ असेल म्हणजे साधारण कोवळा जो नारळ असेल तो आपल्याला घ्यायचा आहे, अगदी शहाळं नाही. आणि तो इथे अशा पद्धतीने नारळ तो सोलतात. साधारण कोवळा नारळ घेतल्यामुळे होतं कसं, आपल्याला खूप चांगल्या पद्धतीने रस मिळतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला नारळ हा खवणूनच घ्यायचा आहे. नारळाचे तुकडे पाडून शक्यतो घेऊ नका. आता अगदीच तुम्हाला जमत नसेल नारळ खवणायला तर वेळेला ठीक आहे, पण आपल्याला जर का दाटसर सोलकढी बनवायची आहे इथे तर त्याच्यासाठी नारळ खवणून घ्यायचा, जेणेकरून त्याचा रस अतिशय उत्तमरित्या आपल्याला मिळतो. मी पण माझ्या आईकडून हा आता नारळ खवणून घेतलेला आहे. आता मी तुम्हाला बाकीचं साहित्य सांगते. इथे हे आपलं खवणलेला नारळ आहे. सोलकढीला अतिशय छान रंग येण्यासाठी बीट आहे. लसूणच्या एक चार पाच पाकळ्या घ्यायच्या आहेत, तीन हिरव्या मिरच्या, एक चमचा साखर, एक चमचा मीठ आणि तीन ते चार चमचे कोकमाचा आगळ. इथे आता सगळ्यात आधी मिक्सरमध्ये मी हा आपला खोवलेला नारळ म्हणजे खोबरं जे आहे ओलं ते घालून घेते. आणि सोलकढीला छान रंग आणण्यासाठी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे बीट. इथे मी बीट बारीक चिरून घेतलेला आहे, त्याच्यामुळे सोलकढीला अतिशय छान असा गुलाबी रंग येतो. कोकमाचा आगळ घालून येत नाही, कारण बऱ्याचदा होतं कसं, छान गुलाबी रंग येण्यासाठी आपण आगळ जास्त घालतो आणि आपल्या सोलकढीची चव बिघडून जाते. त्यामुळे इथे बीट घेतलं. त्यानंतर ह्या पाच ते सहा लसूणच्या पाकळ्या मी घेतलेल्या आहेत, तीन हिरव्या मिरच्या घ्यायच्या आहेत, एक चमचा साखर घेतलेली आहे आणि एक चमचा मीठ घ्यायचा आहे. आता यात सुरुवातीला साधारण एक छोटा पेलाभर आपल्याला पाणी घालायचं आहे आणि हे सगळं आपल्याला मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. आता इथे तुम्ही बघू शकता कोकमाचा आगळ न घालता आपल्या सोलकढीला किती छान रंग आलेला आहे, तो फक्त बीटामुळे आलेला आहे. आता आपल्याला जे आपण मिक्सरला फिरवलंय म्हणजे ते नारळाचं दूध आपल्याला ते गाळून घ्यायचं आहे, म्हणजे तो जो सगळा रस असेल तो आपल्याला ह्यातून गाळून घ्यायचा आहे. त्याच्यासाठी तुम्ही एक कॉटनचा कापडसुद्धा वापरू शकता. मी इथेही जाळी वापरते कायम.
त्याच्यातून छान गाळता येतं मला, त्यामुळे मी ही पिशवी एक अशी घेतलेली आहे, कायमची माझी ती सोलकढीसाठीचीच आहे. आता जे आपण मिक्सरला फिरवलेलं आहे ते या पिशवीमध्ये घालून याचं मी नारळाचं दूध म्हणजे ती सोलकढी काढून घेणार आहे. तुम्ही कापड वापरत असाल तर त्यामध्ये सुद्धा हे असंच सगळं आपण मिक्सरला फिरवलेलं घालायचं आणि त्यातून पिळून पिळून त्यातला जो सगळा रस असेल तो आपल्याला काढून घ्यायचा आहे. आता एकदा का यातलं आपलं सगळं पाणी काढून झाल्यानंतर जे सुकं खोबरं राहील त्यात पुन्हा एकदा एक छोटा पेला किंवा त्यापेक्षा थोडं कमी पाणी घालून ते पुन्हा एकदा आपल्याला मिक्सरला फिरवून घ्यायचं आणि त्या नारळाचं दूध काढून घ्यायचं. आता इथे हे मी सुद्धा दुसऱ्यांदा फिरवून घेतलेलं आहे आणि त्याचं दूध काढून घेत आहे. पण आपल्याला असं हे दोन वेळाच करायचं, आणखीन जास्त केलं तर मग ते पाणचट होऊन जाते, त्यामुळे हे दोनदा फिरवल्यावर पुरेशी सोलकढी आपल्याला मिळते. आता ह्याच्यामध्ये मी तीन चमचे कोकमाचा आगळ घातलेला आहे. तुम्हाला जास्त आवडत असेल तर तुम्ही घालू शकता. मीठ आणि साखर आपण मिक्सरमध्ये फिरवतानाच घातलेली आहे, तरीसुद्धा तुम्ही एकदा टेस्ट करून बघू शकता आणि तुम्हाला आणखीन हवी असेल तर घालू शकता. आता इथे बघितलं तर तुम्हाला कळेल की आपल्या सोलकढीला किती छान असा गुलाबी रंग आलेला आहे आणि आपली सोलकढी दाटसरसुद्धा झालेली आहे. आता ह्याच्यावर छान अशी बारीक चिरून कोथिंबीर घालायची आणि आपली सोलकढी पिण्यासाठी तयार आहे. ही रेसिपी खूप सोप्या पद्धतीने मी सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. घरच्यांसाठी किंवा घरी कोणी पाहुणे येणार असतील तर त्यांच्यासाठी ही रेसिपी ट्राय करा आणि सगळ्यांना खुश करा. Thank you.